विखे पाटलांचा होमपिचवरच मोठा पराभव, 20 वर्षांपासूनची सत्ता हातून निसटली. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या गटाला शिर्डीत साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीत मोठा झटका बसलाय. या निवडणुकीत विखे पाटील गटाचा अक्षरशः दारुण पराभव झालाय. कामगार नेते विठ्ठल पवार यांच्या परिवर्तन पॅनलचा या निवडणुकीत दणदणीत विजय झालाय. परिवर्तन पॅनलने या निवडणुकीत 17पैकी 17 जागांवर विजय मिळवलाय. त्यामुळे साईबाबा संस्थानात परिवर्तन पॅनलचं निर्विवाद वर्चस्व बघायला मिळालंय. विशेष म्हणजे या संस्थेत 20 वर्षांपासून विखे पाटील यांच्या समर्थकांची सत्ता होती. पण यावेळी झालेल्या निवडणुकीत विखे पाटील गटाच्या हातून सत्ता निसटली असून सत्तांतर घडून आले. प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या शिर्डीतील साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी निवडणुकीची मतदान प्रक्रिया आज पार पडली. त्यानंतर मतमोजणी देखील पार पडली. साईबाबा कर्मचारी सोसायटीची वार्षिक उलाढाल ही 150 कोटींची आहे. त्यामुळे ही निवडणूक महत्त्वाची होती. याशिवाय गेल्या 20 वर्षांपासून ही संस्था विखे समर्थकांच्या ताब्यात होती. पण या निवडणुकीत विखे समर्थकांच्या पॅनलच्या हाती ठणठण गोपाळा लागले. विखेंच्या समर्थक पॅनलला एका जागेवर विजय मिळवता आलेला नाही. त्यामुळे विखे पाटील गटासाठी हा मोठा झटका मानला जातोय. या निवडणुकीत विखे पाटील यांच्या गटाला धक्का लागण्यामागे कारण म्हणजे त्यांच्या समर्थक कर्मचाऱ्यांच्या दोन वेगवेगळ्या पॅनलचे उमेदवार एकमेकांसमोर उभे राहिले होते. तर दुसरीकडे विठ्ठल पवार यांच्या विकास पॅनलने या दोन्ही पॅनलला आव्हान देत निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली होती. अखेर या निवडणुकीत विठ्ठल पवार यांच्या पॅनलचा विजय झाला. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.